हरतालिका पूजेमध्ये व्रतासोबतच या तीन गोष्टींना सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. या तीन गोष्टींशिवाय हरितालिका व्रत अपूर्ण आहे. पहिलं म्हणजे हरितालिकेची पूजा झाल्यानंतर तुम्हाला हरितालिकेची कथा वाचायची आहे किंवा ती ऐकायची आहे. या दिवशी कथा वाचण्याला किंवा ऐकण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही अगदी पूर्ण विधिवत पूजा केली, खूप सारं डेकोरेशन केलं, पण तुम्ही या दिवशी हरितालिकेची कथाच वाचली नाही किंवा ती ऐकली नाही तर तुमचं व्रत अपूर्ण आहे. त्याच्यामुळे कथा आवर्जून ऐका किंवा वाचा. दुसरं म्हणजे हरितालिकेची पूजा झाल्यानंतर हरितालिकेची आरती करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही अगदी विधिवत पूजा केली आणि हरितालिकेची आरतीच केली नाही तरीसुद्धा व्रत अपूर्ण आहे. आणि हो, डायरेक्ट हरितालिकेची आरती करायची नाही, अगोदर गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर हरितालिकेची आरती करायची आहे. हरितालिकेची आरती जर तुम्हाला येत नसेल तर आपल्या चॅनलवर मी ती अपलोड केलेली आहे आणि विदाऊट म्युझिक अपलोड केलेली आहे, त्यामुळे अगदी दोन मिनिटात होते. तुम्हाला जर आरती येत नसेल तर तो व्हिडिओ लावून तुम्ही आरती करू शकता, पण पूजा झाल्यानंतर आरती आवर्जून करायची आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरितालिका पूजेमध्ये पत्री खूप महत्त्वाच्या आहेत. पत्रींचा जर वापर तुम्ही या पूजेमध्ये केला नाही तर ही पूजा अपूर्ण आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत हरितालिका पूजेत लागणाऱ्या वेगवेगळ्या सोळा प्रकारच्या ज्या पत्री आहेत त्या कोणकोणत्या सोळा झाडांच्या घ्यायच्या आहेत हे सांगणार आहे. याचबरोबर या प्रत्येक पत्री अर्पण करताना एक वेगळा मंत्र म्हणायचा असतो. जसं की दुर्वा अर्पण करताना एक मंत्र म्हणायचा असतो, तुळशीची पानं अर्पण करताना एक मंत्र म्हणायचा असतो. तर अशी सोळा प्रकारची मंत्र मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर जी सोळा प्रकारच्या झाडांची नावं मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, यापैकी जर कोणती झाडं तुमच्या घराच्या आजूबाजूला नसतील तर या व्यतिरिक्त आपण अजून कोणत्या झाडांच्या पत्री पानं घेऊ शकतो हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुम्हाला सोळा प्रकारच्या झाडांच्या पत्री मिळाल्या नाही तर काय करायचं हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ही पूजा झाल्यानंतर या पत्रींचं काय करायचं आहे हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत नक्की बघावा. या पूजेत जर तुम्हाला मिळाल्या तर एकवीस प्रकारच्या पत्री सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि जर का एकवीस प्रकारच्या पत्री तुम्ही वापरल्या तर तुमच्यासारखे भाग्यवान आणि तुमच्यासारखे नशीबवान तुम्हीच असाल. आता या एकवीस प्रकारच्या ज्या पत्री असतात त्या वेगवेगळ्या फुलझाडांच्या, फळझाडांच्या तुम्ही वापरू शकता. पण एकवीस प्रकारच्या पत्री जर तुम्हाला वापरणं शक्य नसेल तर या पूजेमध्ये सोळा प्रकारच्या पत्री वापरण्याला खूप जास्त महत्त्व आहे. जी सोळा प्रकारची झाडं आता मी तुमच्यासोबत शेअर करते आणि या सोळा प्रकारच्या पत्रीसुद्धा जर तुम्हाला मिळाल्या नाही तर कमीत कमी पाच प्रकारच्या झाडांच्या पत्री या पूजेमध्ये आपल्याला वापरायच्या आहेत.
ह्या पाच प्रकारच्या पत्री वापरायच्याच वापरायच्या आहेत, कारण पत्रींशिवाय हे व्रत जे आहे ते अपूर्ण आहे. आता या सोळा प्रकारच्या पत्रींमध्ये पहिल्या पत्री म्हणजे पहिल्या झाडाची जी पानं आपल्याला लागणार आहेत ती म्हणजे बिल्वपत्र, बेलाच्या झाडाची पानं लागणार आहेत. ही बेलाच्या झाडाची पानं अर्पण करताना तुम्हाला किंवा आपल्याला श्री उमाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आघाड्याच्या झाडाची पानं अर्पण करायची आहेत. ही आघाड्याच्या झाडाची पानं अर्पण करताना श्री गौर्ये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हो, ह्या प्रत्येक पत्री ज्या आहेत त्या आपल्याला सोळा सोळा घ्यायच्या आहेत. म्हणजे एका झाडाची सोळा पानं, एका झाडाची सोळा पानं, एका झाडाची सोळा पानं असं आपल्याला सोळा झाडांच्या सोळा सोळा पत्री घ्यायच्या आहेत. आता समजा तुम्हाला सोळा सोळा पानं जर मिळाली नाही तर अशा वेळेला तुम्ही पाच पाच पानं घेतली तरीसुद्धा चालतात, किंवा तुम्ही एकवीस एकवीस पानं जर भरपूर पानं असतील तर घेतली तरीसुद्धा चालतात. पण कमीत कमी पाच पानं एका झाडाची तर आवर्जून घ्यायची आहेत. त्यानंतर तिसऱ्या नंबरला येतं ते म्हणजे मालतीच्या झाडाची पानं. ही पानं अर्पण करताना श्री पार्वते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. चौथ्या नंबरला आपल्याला दुर्वा घ्यायच्या आहेत. ह्या दुर्वा अर्पण करताना श्री दुर्गाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पाचव्या नंबरला चंपकाच्या झाडाची पानं आपल्याला घ्यायची आहेत. ही पानं अर्पण करताना श्री काल्ले नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर करवीर म्हणजे कन्हेरीच्या झाडाच्या पत्री आपल्याला घ्यायच्या आहेत. या अर्पण करताना श्री भवान्ये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर बद्री म्हणजे बोराच्या झाडाची पानं घ्यायची आहेत, जी अर्पण करताना आपल्याला श्री रुद्रान्ये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर रुईच्या झाडाची पानं घ्यायची आहेत, ती अर्पण करताना श्री शर्वान्ये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुळस अर्पण करायची आहे, ती अर्पण करताना श्री चंडिकाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर दवनाच्या झाडाची पानं आपल्याला अर्पण करायची आहेत, ही अर्पण करताना श्री ईश्वर्ये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर डाळिंबाच्या झाडाच्या पत्री आपल्याला घ्यायच्या आहेत, त्या अर्पण करताना श्री शिवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर धोत्र्याची पानं घ्यायची आहेत, ही अर्पण करताना श्री अपर्णाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर जाईची पानं घ्यायची आहेत, ही अर्पण करताना श्री धात्रे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर माकाच्या झाडाच्या पत्री घ्यायच्या आहेत, त्या अर्पण करताना श्री मृडान्ये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर बकुळीच्या झाडाची पानं घ्यायची आहेत, ती अर्पण करताना श्री गिरिजाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि सोळा नंबरला म्हणजे सोळा प्रकारच्या पत्री जर तुम्ही अर्पण करणार असाल तर शेवटी अशोकाची पानं घ्यायची आहेत आणि ती अर्पण करताना श्री अंबिकाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे.
आता या सोळा प्रकारची झाडांच्या पत्री जर तुम्हाला मिळाल्या नाही, या व्यतिरिक्त अजून कोणती झाडं तुमच्या घराच्या आजूबाजूला असतील तर त्या पत्रीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण त्या झाडांमध्ये ती फळं झाडं असावीत किंवा फुलं झाडं असावीत, कोणत्याही फुलांची झाडं किंवा कोणत्याही फळांची झाडं, ज्या झाडाला फळं लागतात किंवा फुलं लागतात अशा झाडांची पानं घ्यायची आहेत आणि ती पत्री म्हणून आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. जर ही सोळा प्रकारची झाडं तुमच्या घराच्या आजूबाजूला उपलब्ध नसतील तर. पण जी आजकाल बघा बघा शोसाठी वेगवेगळी झाडं आहेत ती फक्त ग्रीनरी, त्याला काहीच लागत नाही, फुलं येत नाही, फळ येत नाही, फक्त एक ग्रीन, फक्त पानं त्याची वाढतात, त्याला पानं येतात, अशा झाडांची पानं घ्यायची नाही. जे झाड आपल्याला फळ देतात किंवा फूल देतात अशाच झाडांची पानं आपल्याला घ्यायची आहेत. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा झाल्यानंतर या सगळ्या पत्री आणि जी अर्पण केलेली फुलं आहेत ती निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. बाकी तुमच्या घरासमोर अंगण असेल, घराच्या आजूबाजूला जागा असेल, तुमचं स्वतःचं शेत असेल, रान असेल तर त्याच्यामध्ये थोडासा खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये ही सगळी पानं फुलं टाकून दाबून द्यायचं आहे. पण कुठेही डस्टबिनमध्ये, उकिरड्यावर किंवा रस्त्याला आपल्या पायंदळी येईल, पायाखाली येईल असे कुठेही ही पानं जी आहेत ती टाकायची नाही आहेत, कारण ही शिवलिंगावरती अर्पण केलेली आहेत. ही पानं फुलं प्रसाद स्वरूप आहेत आणि याचा अपमान आपल्याला करायचा नाहीये. नमस्कार.